Shriram Express News, आपली बातमी, आपला आवाज.
श्रीरामपूर गट-गण आरक्षण जाहीर. दत्तनगर उंदीरगाव एस सी साठी राखीव, सभापतीपद ओपन. बहुप्रतीक्षित श्रीरामपूर तालुका जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांचे आरक्षण अखेर जाहीर झाले आहे. जाहीर झालेल्या आरक्षणानुसार जिल्हा परिषदेच्या दत्तनगर, उंदीरगाव आणि बेलापूर गटांवर आरक्षणाची मोहर उमटली आहे, तर पंचायत समिती सभापतीपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुले राहिले आहे. जिल्हा परिषद गट आरक्षण पुढीलप्रमाणे. दत्तनगर गट अनुसूचित जाती एस सी प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आला आहे. उंदीरगाव गट अनुसूचित जाती महिला एस सी महिला प्रवर्गासाठी आरक्षित. बेलापूर गट अनुसूचित जाती एस सी प्रवर्गासाठी आरक्षित. टाकळीभान गट सर्वसाधारण महिला ओपन महिला प्रवर्गासाठी आरक्षित. पंचायत समिती सभापतीपद. पंचायत समिती सभापतीपद सर्वसाधारण ओपन जागेसाठी आरक्षित झाले आहे. पंचायत समिती गण आरक्षण पुढीलप्रमाणे. निमगाव खेरी गण सर्वसाधारण ओपन प्रवर्गासाठी, उंदीरगाव गण अनुसूचित जाती एस सी प्रवर्गासाठी, टाकळीभान गण नागरी मागास महिला ओबीसी महिला प्रवर्गासाठी, निपाणी वडगाव गण सर्वसाधारण महिला ओपन महिला प्रवर्गासाठी, दत्तनगर गण अनुसूचित जाती महिला एस सी प्रवर्गासाठी, उक्कलगाव गण नागरी मागास ओबीसी प्रवर्गासाठी, बेलापूर बुद्रुक गण सर्वसाधारण महिला ओपन महिला प्रवर्गासाठी, पढेगाव गण अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गासाठी. आरक्षण सोडतीत दत्तनगर गणात अनुसूचित जाती एस सी आणि पढेगाव गणात अनुसूचित जमातींची लोकसंख्या सर्वाधिक असल्याचे आकडेवारीतून स्पष्ट झाले आहे. या आरक्षणामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलणार असून इच्छुकांची धाकधूक वाढली आहे. याविषयी श्रीराम एक्सप्रेस न्यूज घेतलेला स्पेशल रिपोर्ट.